आज आपण हिरव्या हरभऱ्याची म्हणजेच ओल्या हरभऱ्याची आपण मस्त चमचमीत अशी आमटी करणार आहोत. अगदी खायला छान अशी लागते आणि कमी साहित्यामध्ये झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. खायला मात्र अप्रतिम अशी चव आहे. आपलं काय असतं की बऱ्याच जणांना वाटतं की भरपूर साहित्य घातलं म्हणजेच आपल्या भाज्या चांगल्या होतात किंवा आपले पदार्थ चांगले होतात, तर तसं काही नसतं. अगदी मोजक्या साहित्यामध्ये सुद्धा आपली पदार्थ किंवा रेसिपी खूप छान पद्धतीने करता येतात आणि चवसुद्धा अप्रतिम अशी होते. चला तर मग बघूयात आज अशाच एका साध्या सोप्या पद्धतीने पण चवीला मात्र अप्रतिम अशी ही आमटी लागते. चला तर बघूयात. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. ओले हरभरे आपण असे सोलून घेतलेले आहेत. आमच्या इकडे ढाळे म्हणतात, तर आपण हे ढाळे सोलून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. एक वाटी घेतलेले आहेत, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत, थोडेसे डाग पडेपर्यंत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, जास्तही भाजायचे नाहीत आपल्याला, फक्त थोडेसे डाग पडायला लागले की लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरच आपण हे छान भाजून घेऊयात. बघू शकता छान असे डाग पडलेले आहेत. 1-2 मिनिट परतून आता गॅस आपण बंद केलेला आहे. आता हे आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, अगदीच बारीक करायचं नाही. खलबत्त्यामध्ये वाटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊ शकता, पण मी इथं खलबत्त्यामध्ये थोडं थोडं घालून वाटून घेत आहे. बघू शकता जास्तही आपल्याला बारीक करायचं नाही. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जाडसर असं वाटायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये खायलासुद्धा खूप छान लागतं. अशाच प्रकारे मी सगळं हरभरे वाटून घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपण ही भाजी करायला घेऊयात. कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार तेलसुद्धा कमी जास्त करू शकता. त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. फोडणी आपली छान खमंग अशी बसली पाहिजे. त्यानंतर जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान फुलले की त्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे, 1 छोटा चमचा. जास्त अद्रक लसूण वापरली तर आपल्या भाजीला मटणाच्या रश्श्यासारखी चव येते. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला छोले घालायचे आहेत, म्हणजे वाटून घेतलेले हरभरे घालायचे आहेत. छान असे 2 मिनिट परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 मोठा चमचा काळा मसाला, एक पाव चमचा धना पावडर घालायची आहे. परत एकदा छान 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल, पण घरगुती काळा मसाला जो असतो ते इथं वापरा, त्याने खूप छान चव येते.
2 मिनिट परतून घेतल्यानंतर आपल्याला इथं कोमट पाणी घालायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लक्ष करा, पाणी आपल्याला कोमटच घालायचं आहे. रस्स्याच्या भाजीसाठी नेहमी आपण कोमट पाण्याचाच वापर केला पाहिजे, त्यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी चव येते. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच आपल्याला छान अशी भाजी 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, कारण की आपण सुरुवातीला ओले हरभरे भाजून घेतले होते, त्यामुळं झटपट अशी आपली भाजी शिजून निघते. 3 ते 4 मिनटानंतर गॅस आपण बंद केलेला आहे. बघू शकता, मस्त चमचमीत अशी ओल्या हरभऱ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. खायला मात्र अप्रतिम अशी लागते आणि झटपट होणारी आहे. कमीत कमी साहित्यामध्ये अप्रतिम अशी चव येते. तुम्हीसुद्धा आता ओल्या हरभऱ्याची सीझन चालू आहे तर नक्की अशा पद्धतीने एकदा आमटी करून बघा, खूप छान लागते. आणि जास्त साहित्य टाकलं म्हणजेच आपली भाजी किंवा आपली रेसिपी छान होते असं नसतं. कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा अप्रतिम अशी चवीची आपण भाजी करू शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान अशी भाजी आपली तयार होते. मस्त गरमागरम भाकरीसोबत चुरून खायला ही भाजी किंवा ही आमटी खूप छान अशी लागते, अप्रतिम अशी चव येते. चला तर मग मंडळी, एकदम गावरान पद्धतीने ही हरभऱ्याची आमटी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. जर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, shitu किचन चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जर मंडळी तुम्हाला आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.